श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 57वा सर्ग वाचूया. सुमंत्राचे अयोध्येस परत येणे, त्याच्या मुखातून श्रीरामांचा संदेश ऐकून पुरवासियांचा विलाप, राजा दशरथ व कौसल्या यांची मूर्छा आणि अंतःपुरातील राण्यांचा आर्तनाद. इकडे तेव्हा श्रीराम गंगेच्या दक्षिण तटावर उतरले तेव्हा गुहाने मोठ्या व्याकुललेल्या चित्ताने सुमंत्राबरोबर बराच वेळ चर्चा केली. त्यानंतर सुमंत्रास बरोबर घेऊन तो आपल्या घरी गेला. श्रीरामचंद्रांचे प्रयागात भरद्वाजांच्या आश्रमात जाणे, मुनींकडून त्यांचा सत्कार होणे, ते चित्रकूट पर्वतावर येणे हा सर्व वृत्तांत शृंगवेराच्या निवासी गुप्तचरांनी जाणला व तो परत येऊन गुहास निवेदन केला. या सर्व गोष्टी समजताच सुमंत्राने गुहापासून निघण्यासाठी आपल्या उत्तम घोड्यांना रथास जुंपले. तो अयोध्येच्या मार्गाने निघाला. त्यावेळी त्याच्या मनात फार मोठे दुःख दाटून आले होते. मार्गात सुगंधित वने, नद्या, सरोवरे, गाव, नगर यांना पाहत तो मोठ्या सावधपणे शीघ्रतापूर्वक निघाला होता. शृंगवेरपुराहून निघाल्यावर दुसऱ्या दिवशी सायंकाळी तो अयोध्येस पोहोचला. तेव्हा त्याने आनंदशून्य अशी ती नगरी पाहिली. तेथे एकदा शब्द ऐकू येत नव्हता. सारी पुरी अशी शून्य दिसत होती की जणू तेथे कोणी राहतच नसावे. अयोध्येची अशी दशा पाहून सुमंत्राच्या मनास अतिशय दुःख झाले. शोकवेगाने पीडित होऊन तो चिंता करू लागला की कधी असं तर झालं नाही ना की श्रीरामांच्या विरहजनित संतापाच्या दुःखानं व्यथित झालेले हत्ती, घोडे, मनुष्य व महाराज यांच्यासहित सारी अयोध्यापुरी शोकाग्नीनं दग्ध झाली. या चिंतेत असतानाच सारथी सुमंत्र शीघ्रगामी घोड्यांच्या सहाय्याने नगरद्वारावर पोहोचून त्वरित त्याने पुरीत प्रवेश केला. सुमंत्रास पाहताच शेकडो हजारो पुरवासी मनुष्य दौडत आले आणि श्रीराम कुठं आहेत असे विचारीत त्याच्या रथामागून धावू लागले. त्यावेळी सुमंत्राने त्या लोकांना सांगितले, सज्जनहो, मी गंगेच्या किनाऱ्यापर्यंत श्रीरघुनाथांच्या बरोबर होतो. तिथून त्या धर्मनिष्ठ महात्म्यांनी मला परत जाण्याची आज्ञा दिली, म्हणून मी त्यांना निरोप देऊन इथं परत आलो आहे. त्या तीन व्यक्ती गंगेच्या पलीकडे गेल्या हे समजून सर्व लोकांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा पाझरू लागल्या. अहो, आमचा धिक्कार असो, असे म्हणून त्यांनी दीर्घ श्वास घेतला व अरे रामा असे म्हणून तो जोरजोराने करुण क्रंदन करू लागला. सुमंत्राने त्यांची बोलणी ऐकली. ते झुंडीच्या झुंडीनी उभे राहून म्हणत होते, हाय, निश्चयानं आम्ही सर्व मरण पावत आहोत. कारण आता आम्हास इथं श्रीरामचंद्रांचं दर्शन नाही होणार. दान, यज्ञ, विवाह, मोठमोठे सामाजिक उत्सव यांच्या वेळी आता आम्हास कधीच श्रीरामचंद्र आमच्यात दिसणार नाहीत. अमुक पुरुषासाठी कोणती वस्तू उपयोगी आहे, काय करून त्याचं प्रिय होईल, कोणत्या कशा प्रकारच्या वस्तूनं त्यांना सुख प्राप्त होईल इत्यादींचा विचार करून श्रीरामचंद्रांचा पिता कसं तरी या नगरीचं पालन करीत होता. पेठेतून जाताना सारथ्यांच्या कानात स्त्रियांच्या रडण्याचे आवाज येऊ लागले. त्या स्त्रिया आपल्या भवनांच्या खिडक्यात बसून श्रीरामांसाठी संतप्त होऊन विलाप करीत होत्या. राजमार्गातून जाताना सुमंत्राने वस्त्राने आपले मुख झाकून घेतले. तो राजा दशरथाच्या भवनाकडे आपला रथ नेऊ लागला. राजमंदिरापाशी येताच तो शीघ्रतेने रथातून उतरला आणि आत प्रवेश करून त्याने मनुष्यांनी भरलेली 7 दालने ओलांडली. धनिकांची प्रासादगृहे, सप्तमजली वाडे, राजभवने यात बसलेल्या स्त्रिया सुमंत्र परत आला हे पाहून श्रीरामांच्या दर्शनापासून वंचित आपण झालो हे जाणून दुःखाने दुर्बल बनून हाहाकार करून उठल्या. त्यांचे काजळरहित मोठे मोठे डोळे अश्रूंच्या वेगाने डबडबून आले होते. त्या स्त्रिया अत्यंत आर्त बनून अव्यक्त भावाने एकमेकींकडे पाहत होत्या. त्यानंतर राजमहालात जिकडे तिकडे श्रीरामांच्या शोकाने संतप्त झालेल्या राजा दशरथाच्या राण्या मंद स्वरात बोलत आहेत असे त्याला दिसले. हा सारथी सुमंत्र श्रीरामांना बरोबर घेऊन इथून गेला होता, पण आता त्यांच्याशिवायच परत आला. अशा अवस्थेत करुण क्रंदन करणारी कौसल्या पाहून हा काय उत्तर देणार?
मी तर समजते की जसं जीवन दुःखजनित आहे, निश्चयानं त्याच प्रकारानं नाशही सुकर नाही. तरीसुद्धा न्यायतः प्राप्त होणाऱ्या अभिषेकास वंचित झालेला पुत्र वनात निघून गेला हे पाहून ही कौसल्या अद्याप जिवंत आहे. राण्यांची ही अशी चर्चा ऐकत असतानाच शोकाने दग्ध झालेला सुमंत्र एकदम राजभवनात आला. आठव्या दालनात प्रवेश करून त्याने पाहिले, राजा एका श्वेत भवनात बसला होता. तो पुत्रशोकाने मलिन, दीन व आतुर बनला होता. सुमंत्राने तेथे बसलेल्या महाराजांपाशी जाऊन त्यांना प्रणाम केला. त्याने त्यांना रामचंद्रांसंबंधी सर्व वार्ता जशीच्या तशी ऐकवली. राजाने गप्प राहूनच ती सर्व ऐकली. ऐकून त्याचे हृदय अत्यंत द्रवित झाले. रामांच्या शोकाने पीडित होऊन तो मूर्छित झाला व जमिनीवर पडला. महाराज दशरथ मूर्छित झाल्यावर सारे अंतःपुर दुःखाने व्यथित झाले. राजा पृथ्वीवर पडताना पाहून सर्व लोक दोनही बाहू उंचावून जोरजोराने चीत्कार करू लागले. त्यावेळी कौसल्येने सुमित्रेच्या सहाय्याने आपल्या पडणाऱ्या पतीस उठवीत म्हटले, महाभाग, हा सुमंत्र दुष्कर्म करणारा आहे. श्रीरामांचा दूत बनून त्यांचा संदेश घेऊन तो वनातून आला आहे. आपण त्याच्याशी का बोलत नाही? रघुनंदन, पुत्रास वनवास देणं अन्यायाचं आहे. हा अन्याय करून आपण आता लज्जित का होता? उठावं. आपणास आपल्या सत्यपालनाचं पुण्य प्राप्त झालं आहे. जर आपण या तऱ्हेनं शोक कराल तर आपल्या सहाय्यकांचा समुदायही आपणाबरोबर नष्ट होईल. देवा, आपण जिच्या भयानं सुमंत्रास श्रीरामांची वार्ता विचारणार नाही ती कैकेयी इथं नाही. म्हणून निर्भय होऊन आपण त्याच्याशी बोलावं. महाराज दशरथास असे बोलताना कौसल्येचा कंठ भरून आला. अश्रूमुळे तिला अधिक बोलता येईना. ती शोकाने व्याकुळ होऊन त्वरित पृथ्वीवर पडली. अशा रीतीने विलाप करणाऱ्या कौसल्येस भूमीवर पडताना पाहून आपल्या पतीच्या मूर्छित देहावर दृष्टिपात करून सर्व राण्या त्यांना घेरून चारही बाजूंनी रडू लागल्या. अंतःपुरातून उठलेला हा आर्तनाद पाहून ऐकून नगरातील वृद्ध व युवक पुरुषही रडू लागले. सर्व स्त्रिया रडू लागल्या. ते सारे नगर त्यावेळी सर्व बाजूंनी पुन्हा शोकवेगाने आर्त व व्याकुळ झाले.
इथे 57वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 58वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.